ओम शांती. सात्विक पक्वान्नामध्ये तुम्हा मंडळींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. जो मेनू तुम्ही पाहत आहात त्याला तुम्ही काय म्हणता हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
मम्मी, ही हिरवीगार भाजी आणली बघ, ह्याच्या काहीतरी मस्त टेस्टी ट्रेडिशनल बनव.
ऐकलं ना, माझ्या लेकीने परसबागेतून चिवळची भाजी तोडून आणली आणि तिने याचं ट्रेडिशनल काही बनवण्याची मागणी केली. मग मी काय केलेलं आहे, मिरच्या घेतल्या, आलं घेतलं, थोडेसे ओव्याची पानं घेतली. ओव्याच्या पानामुळं या मेनूला खूप छान टेस्ट येते. तो मेनू म्हणजे शेंगुळे. आणि यामध्ये घालून घेतलेली आहे खूप सारी कोथिंबीर. आणि हे आता मिक्सरमधून आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. आणि हे वाटण चांगलं मी वाटून घेतलं. आणि आता एक परात घ्यायची, त्यामध्ये आपल्याला शेंगुळ्यासाठी आवश्यक असलेली पीठं घालायची. यामध्ये मी पहिल्यांदा घातले ज्वारीचं पीठ. हे सगळ्या पिठांमध्ये जास्त घ्यायचं, मग त्यापेक्षा थोडंसं कमी गव्हाचं पीठ घ्यायचं. माझ्याकडे बाजरीचं पीठ असल्यामुळं मी ते देखील घेतलेलं आहे. आणि थोडंसं घ्यायचं चणा डाळीचं पीठ. आणि आता यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे. त्यामध्ये भाजलेल्या जिऱ्यांची पूड घातलेली आहे. तसेच जी चिवळची भाजी आहे ती भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली होती. तिला माती लागलेली असते आणि तिच्या ज्या काही जाडसर काड्या आहेत आणि मुळ्या आहेत त्या काढून टाकल्या आणि हातानेच कुस्करून ही भाजी मी यात घातलेली आहे. वाटलेलं वाटणही घातलेलं आहे. आणि चिवळची भाजी ही आंबूस असते, पण यामध्ये मी एक वाटी ताक देखील घातलेलं आहे. या भाजीचा आणि ताकाचा आंबूसपणा शेंगुळ्याला वेगळी चव देऊन जातो. चवीनुसार मीठ घालायचं आणि घालून घ्यायची थोडीशी हळद. आणि आता थोडं थोडं पाणी घेत हा डो मळून घ्यायचा. डो जास्त पातळही ठेवायचा नाही आणि घट्टही नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा. आणि एक पाच मिनिट बाजूला ठेवून देऊयात. आणि शेंगोळ्यासाठी फोडणी बनवून घ्यायची. तेल गरम झालं की मोहऱ्या तडतडू द्यायच्या आणि त्यामध्ये पाणी घालायचं, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि हे झाकून आधण येण्यास ठेवून द्यायचं. आणि आता मी बनवते शेंगोळे. थोडंसं पीठ घ्यायचं, त्याची लांब अशी शेव बनवायची आणि या शेवची दोन्ही बाजू चिकटवायच्या. हे झाले शेंगोळे. खायला अतिशय खमंग लागतात, तोंडाला चव येते. या पद्धतीनं शेंगोळे आपण हाताने किंवा पोळपाटावरही बनवू शकतो. आधण आलं की आपण यामध्ये शेंगोळे टाकून घ्यायचे. परत एक उकळी येऊ द्यायची आणि तयार झालेले शेंगोळे त्यात घालून घ्यायचे. शेंगोळे शिजले की ते पाण्याच्या वर येतात. या ठिकाणी पाहू शकता.
अधूनमधून चमच्याने कढईच्या तळापासून आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. शेवटी दोन ते तीन शेंगोळ्याचं पीठ ताटामध्ये थंड पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं, त्याची स्लरी बनवायची आणि ही स्लरी आपल्याला या कढईमध्ये घालायची. त्यामुळे शेंगोळ्याच्या पाण्याला घट्टसरपणा येतो आणि शेंगोळे खाण्याची खरी मजा या पाण्यातच असते. खूप मस्त टेस्टी स्वादिष्ट लागतात हे शेंगोळे. पंधरा ते वीस मिनिटं लागतात हे शेंगोळे शिजायला. व्हिडिओ थोडा जरी आवडला असल्यास एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स टाका आणि अजूनही सात्विक पक्वान्न चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वस्त रहा, मस्त रहा, सात्विक पक्वान्न चॅनल पाहत रहा. पुन्हा भेटूयात एका सात्विक मेनूसोबत.